नमस्कार भावांनो बहिणींनो, हरसू भैयाची चालली साफसफाई, लय मदत करू लागतोय. TV हे साफ करायला लागलाय. आता पंखा पण साफ करायचा आहे, पण त्यो मीच करीन, पण त्यो म्हणतोय तू लय पानं वाकवती. छकू ती घडी पुसून घे ग ही भैयान दिली तर. हां, कपडा मार या घडीला. ही घडी पण लय घडी घडी बिघडायला लागली आपली. बिघडायला नाही लागली, शेल संपतोय, टाईम संपतोय, काहून टाईम सोडती का ती घडी आहे ना हरसू भैया. आता हरसू भैयाला लय भूक लागेली, डाळ ढोकळी बनवली, पण जेवण बनवायला मला उशीरच झालाय. आता भैयाला सुट्टी लागेल तर मग वाटते थंड्याखाली घरातले कामं आवरते, मग वाटते जाऊ दे आज काय दाजी कामावर गेले तर, म्हणजे आता साफसफाया चालू आहेत कारखान्यातल्या, तर इकडं कारखाना म्हणतात कंपनीत, तर त्यानं काय नाश्ता नाही केला, आता जास्त थकायला लागली, त्याला काय खाऊ पिऊ वाटाना म्हणे, मग काही इच्छा नाही. आता आपली डाळ ढोकळी बनायला लागली, भैयाला लागली भूक. म्हणजे आज तर छकून चहा ना प्याला, आता तर बरेच टाईम झाला आहे 11:30. आता काय उशिरा उठलेत तर मग म्हणलं जाऊ दे आता काय नाश्ता बनवायचा नाही, जेवणच बनवून घेतलं. हरसू भैया आता भैया मी पुसून घेतलंय तिथं,
नाही पुसलं तो.
नाही वरती नाही हात पावाचला मग. तर म्हणलं आता आपण निवांत कामं आवरलेत घरातले. <laughs> छकू घडी फुटून जाईन ग ती. लेकराच्या लय खटपटी चालू राहतात. हरसू भैया लगे साफसफायाचं लय येडं आहे, म्हणजे लहानपणापासून त्याला साफ ठेवणं असं घर साफसफाई लय आवडते त्याला. लहान होता तर मी घरात जर घर धुवायला लागले तर मस्त चुल्यावर बसू बसू चुला घासायचा, पण आता मोठा झालाय तर आता चुला गिला काय घासत नाही, बाकीचे कामाची मदत करू लागतोय मला. नाहीतर आपण घर धुवायला लागलं लहानपणी तर मग पाणी राहायचं घरात, तर त्या पाण्यात पवायचा त्यो, आणि लय वल्ला व्हायचं सोख होतं, म्हणजे झोपून राहायचा त्या पाण्यात. लय उठवायची मी त्याला, म्हणजे लहान होता 2-3 वर्षाचा, तर त्यो लय चुला घासायचा, हे करायचा, फरशी घासू लागायचा आणि त्या पाण्यात उड्या मारायचा, झोपून राहायचा त्या पाण्यात उड्या मारायचा, आणि ते पाणी बाहेर घराच्या काढूच देत नव्हता, म्हणजे त्याला लय आवडायचं त्या पाण्यात खेळायला. तरी पण त्याची आजी लय बोलायची, म्हणजे पाण्यात काय आहे हरसू तुला, याला लय येडं आहे म्हणजे पाण्यात खेळायचं. चुला घासायला लागलं तर त्या मम्मी घासायला लागली तर हेच चुला असा फेस करायचा चुल्यावर, लगे लय का लय लगे हे करायचा तो लगे असा फेस फेस करायचा आणि त्याच्यात खेळायचा. तर अजून पण त्याचं मला साफसफाईला मदत चालूच राहते, घरात साफसफाई चालली, फोटो साफ करण, TV साफ करण, पंखा म्हणतोय तू लय पानं वाकवती मम्मी, तर पंखा म्हणजे पंख्याचे पानं म्हणजे 2-3 3-4 बाऱ्या बदललेत, म्हणजे लय वाकू वाकू साफ करते. याचे पप्पा म्हणतात पंख्याला काही हात लावू द्या जाऊ नको, तर भैयाच करतोय आता तो. पंख्यावर पण धूळ झाली तर ती काढून घ्यावा लागन, पण आता ती उद्या काढू आता.
म्हणजे त्याला काय हैराण करायचं, मीच आरामानं ते साफ करून घेईन पंखा. हाय ना भैया? उद्या गिद्या काढून घेईन. घरातले जाळे गिळे तर मी होऊ देतच नाही, चालूच राहते. दिवाळीच्या साफसफाया तर होईलच आहेत माया, पण भैया TV राहिली होती तर भैयानं पुसली ती. असं राहते भैयाचं चालू आमच्या. त्या लहानपणापासून लय साफसफाई आवडतात. तुम्हाला दाखवलं असतं मी कशा साफसफाया करतोय, पण त्याला हिडोत यायला लय आवडत नाही, त्याच्यामुळं काय त्याला दाखवा ना. दोघायला नाही आवडत त्यायला. लिंबू खायचं भैया तुला?
आधी फक्त जेवण दे.
जेवण देतेच आता, शिजायला लागले त्या. हरसू भैया काय कांदा खात नाही, तोंडात लय येतंय तर त्याला काय कांदा आवडत नाही, लय तोंडात लय येतंय त्याच्या कांदा खाल्ला तर. आता दाजी लवकर चालले तर आम्हाला पण करमाना, म्हणजे रात्रीच्या टायमाला उशीर होतो यायला. रात्री 11 वाजता चालते ते आणि सकाळी लगेच 4 वाजता जातात. तर आता चालूच राहते त्याला कामाचं, मग ते लवकर जावं लागते. नाश्ता नाही बनवला तर आज म्हणजे ते नाश्ता हे बनवून त्याला टाईमपास होतोय आणि थोडं करमतंय पण ते घरी असले थोडा टाईम तर. पण आता लवकर लवकर चालले तर काय येळ जाय ना आता. आता मला पण चुला गिला पुसून घ्यायचं आहे, भैयाला जेवण द्यायचं, मग कामं संपले. छकू दिदी येतं लय मदत करती कामाला, म्हणजे मी जर स्वयंपाक करत असलं तर भांडे घासती, भांडे आवरती. गरमी व्हायला लागली न भैया पंखा बंद येतं आणि हरसू भैयाला भूक लागली म्हणजे त्याला काय भुकाचा दम निघत नाही. आता मी 5 मिनिटाचाच हेडो बनवते, काय जास्त मोठा हेडो बनवत नसते मी. पहिल्यांदा बनवा जाय 10 मिनिटाचा, पण आता बरेच दिवस झाले मी 5-6 मिनिटाचाच हेडो असतोय आपला. आणि नक्की सांगा कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला, मग येतं कसे असते तर ते पण सांगा भावांनो बहिणींनो, आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.